बातमी धुळ्यातून. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगरपरिषद नगराध्यक्षपदी नयन कुवर रावल यांची निवड करण्यात आली आहे. मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुवर रावल या बिनविरोध निवडून आल्यात. नगराध्यक्षांसह 7 नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यानंतर दोंडाईमध्ये जल्लोष साजरा केला गेला. याबाबत राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी. पाहूया.
उत्तर महाराष्ट्रातली पहिली जी नगर परिषद ही या ठिकाणी बिनविरोध झालेली. आपल्यासोबत राज्याचे राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत. भाऊ, काय सांगाल या ठिकाणी आपण विजय झाला?
दोंडाईचा नगरपालिका महाराष्ट्रातली पहिली बिनविरोध होणारी नगरपालिका आहे. आमच्या आईसाहेब त्याच्या नगराध्यक्ष बिनविरोध झाल्यात, 7 नगरसेवक झालेत. ही मोठ्या आनंदाची ऐतिहासिक बाब आहे. हे यश देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे, त्यांच्या कामाचं आहे आणि त्यांचं यशस्वी कारकीर्द असल्यामुळे हे सगळीकडे यश दिसतंय. आपण रवींद्र चव्हाण, आमचे बावनकुळे साहेब यांचं नियोजन आहे आणि आपल्याला सांगितलं की धुळे जिल्ह्यामध्ये 100% सगळ्याच्या सगळ्या नगरपालिका भाजपच्या येतील. उत्तर महाराष्ट्र आमचा बालेकिल्ला आहे, तिथे भाजपच्या येतील. पण यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे अभूतपूर्व काम केलंय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कमळ हे आपल्याला दिसेल. बिहार तो जाकी, अभी महाराष्ट्र बाकी है.
भाऊ, अजून उत्तर महाराष्ट्रासह मुंबई अजून निवडणूक बाकी आहे, मुंबईच्या बद्दल काय सांगाल?
दोंडाईच्याची सुरुवात आहे. हा भाजपचा भगवा हा दोंडाईच्या नगरपालिकेपासून सुरुवात झाली. मुंबई महानगरपालिकेवर सुद्धा हा भाजपचा भगवा फडकेल.